आज आपण डोंबिवली ग्रामीण भागामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत भाजपचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या व आयकॉन हॉस्पिटलच्या संमतीने आपण आज एक कॅम्प केलेला आहे. तर एकंदरीत कॅम्पमध्ये असं आढळून आलेलं आहे की साधारणतः बी पी आणि मधुमेह म्हणजे डायबिटीज ज्याला आपण म्हणतो त्याचं प्रमाण फार जास्त आहे आणि लोक सहसा एकदा त्यांना माहीत पडलं की आपल्याला हा आजार आहे तर त्याच्या रिगार्डिंग ते लोक फॉलोअप ठेवत नाही. म्हणजे दोन दोन महिन्यांनी किंवा एक महिन्याने त्यांनी यायला पाहिजे की शुगर किती आहे किंवा बी पी किती आहे याच्या रिगार्डिंग त्यांची गोळ्या वगैरे चालू आहेत की नाही ह्या सगळ्यासाठी. पण एकंदरीत असं जाणून आलं की लोक हे एक दोन महिने गोळ्या घेऊन नंतर बंद करून टाकतात, जेणेकरून त्यांना साधारण पुढच्या पाच सहा वर्षामध्ये होण्याचे त्रास, बी पी रिलेटेड होणारे त्रास जास्त होऊ शकतात. तर त्यासाठी ते काळजी घेत नाही. तर थोडंसं ह्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा प्रयत्न करतोय की त्यांना याच्या रिगार्डिंग थोडीशी माहिती देणे गरजेचं आहे. याच्यामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स काय आहेत ते त्यांना पण सांगण्याचे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे असंही आढळून आलेलं आहे की सध्या तरुण वयोगट जे आहेत ती सीमध्ये म्हणजे वीस ते तीस वयोगटातले, यांच्यामध्ये हृदयविकारचे झटका ज्याला आपण अटॅक म्हणतो हे प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर त्याचे फॅक्टर्स असे आहेत की थोडंसं लाईफस्टाईल म्हणा, बाहेरच्या खाण्यामध्ये किंवा स्ट्रेस, हे असे फॅक्टर्स आहेत जेणेकरून हे वारंवार ह्या वयोगटामध्ये सुद्धा वाढायला लागलेले आहेत. तर तुमच्या माध्यमातून किंवा सरांच्या माध्यमातून आपल्याला त्यांना हा संदेश देणं आहे की थोडंसं आपली लाईफस्टाईल चेंज करा, जेवण आरोग्याचं साठी जे जेवण आहे थोडंसं चांगलं ठेवा, वेळोवेळ थोडंसं फॉलोअप करा, स्वतःसाठी टा- वेळ काढा आणि एक्सरसाइज अशा गोष्टी करा जेणेकरून हे जे आता तरुण वयोगटामध्ये त्रास सुरू व्हायला लागले हे आपल्याला टाळता येतील आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवता येईल. तर मी सरांचे आणि तुमचे प्लस आयकॉन हॉस्पिटलचे धन्यवाद करतो की ह्या उपक्रमातून लोकांमध्ये संदेश जाईल आणि लोकांसाठी सुद्धा त्यांना फायदा होईल. ठीक आहे, धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी रविकिरण सोसायटीतर्फे आरोग्य शिबिर अ, आयकॉन हॉस्पिटलतर्फे अ, आणि प्लाझ्मा ब्लड बँकेच्या सहाय्याने ब्लड डोनेशन कॅम्प, विविध प्रकारच्या आरोग्य स- सुविधांसाठी अ, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष मा माननीय जी सूर्यकांतजी मालकर यांच्या अध्यक्षखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यात हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या मागे विनायक वॉर्ड अध्यक्ष विनायक निपाणे, सौरभ तिवारीजी, स- सरिता सोनार आणि इतर सगळी टीम यांनी खूप चांगल्या प्रकारे तिथे आयोजन केला आणि रविकिरणमधल्या सगळ्या बऱ्याचशा लोकांनी या आरोग्याचा फायदा उचललेला आहे. या श- शिबिर ब्लडच्या ब्लडच्या ज्या गायनेकोलॉजिस्ट आहेत आणि.